एक काढा मस्तपैकी. ओ येस, अबे अपन नीचे जा रहे गाइस. I ग जंगल में मंगल. अभिषेक, <laughs> हे काय आहे? आमच्या गावात फणस. एक नंबर. वाव के जाएंगे अपन, वाव के जाएंगे.
No risk Babdi.
Welcome back to another vlog. आणि आज आपण काहीतरी डिफरंट करतोय. नेहमी आपण ॲडव्हेंचर असे ट्रॅव्हल ब्लॉग करतो, आज आपण काहीतरी डिफरंट करतोय. आज कोकणातले ranbhaji आपण शोधायला आलोय.
ते तू धावायला चल.
आणि कोकणातील ranbhaji म्हणजे आत्ताची alambi ही महागडी भाजी म्हणून मानली जाते. तर आज आपण शोधायला आलोय, तर बघूया. गाईज, आता बाहुबलीच्या जंगलात आलो आपण. हे आहे इकडचं बाहुबलीचे जंगल. आणि फायनली आपल्याला थोडीफार alambi भेटलेत, ती आपण काढूया आता. दाखवतो तुम्हाला. हे हा काळा आलाय तो, काढ काढ. काय सिनेमॅटिक आलाय बघ.
ते हे झालं.
अशी आपल्याला alambi भेटले आणि आपण पिशवीत टाकतोय. याची भाजी लागते ना, हा तुम्हाला सांगतो, याची भाजी लागते ना एकदम अप्रतिम लागते, म्हणजे एकदम मटणासारखी, मटन चिकन अशी या प्रकारची भाजी लागते.
ती नाही, चांगलं नाही. नाही.
आणि ही alambi आहे ती अशी वारुळावरती पसरलेली होती. हे आहे ते पूर्ण फुलून गेलंय, याचा काही उपयोग नाही. याच्यामध्ये भुंगे वगैरे असतात, सो त्याला आपण इग्नोर करतो, इज्जत देत नाही त्याला आपण. आणि चाललो आता पुढे.
मी दुसरी वाट काढतो.
अशी ranbhaji मिळवायला अशी मेहनत करायला लागते, त्याशिवाय भेटत नाही, असा विषय आहे.
तुझे छान
आणि ही भाजी आहे ना, ही भाजी जास्त प्रमाणात भेटत नाही, क्वचितच भेटते.
काय म्हणतो?
आणि हे जंगल, जंगल में मंगल अभिषेक.
तू हमसे
आत्ता आम्ही चाललो आफ्रिकाच्या जंगलामध्ये. मायची कटकट. पानी का फोर्स बहुत ज्यादा है और यहाँ पूरे चारों ओर जंगल ही जंगल है. ओके, एका ठिकाणी आलोय आता. तब्बल अर्धा तासाने आम्हाला हे भेटलेत, हे भेटलेत छोटेसे. एक काळा मस्तपैकी. ओ येस. इकडे पण वारुळ आहेत, तिकडे पण वारुळ आहेत. वारुळ आणि वारुळ, वारुळ मध्ये आम्ही. तू टरेन आली गाईच. वायराट खोली. बहु, बहु. हे व्ह्यू भारी वाटतोय. हे बघ, हे बघ व्ह्यू बघ.
तो देखो गाइस, एक्सीडेंट हो गया.
मित्रांनो, आपल्याला काय alambi भेटली नाही, जास्त भेटली नाहीत, भेटलेत पण थोडीच भेटलेत. पण आता एक आपल्याला इथे मस्तपैकी धबधबा पाहायला मिळतोय आणि हा नजारा दाखवतो तुम्हाला. वाव, एक नंबर.
टर्न मारूया.
वाव के जाएंगे अपन, वाव के जाएंगे.
नो रिस्क बाबड़ी.
का?
जा जा जा.
मस्त मस्त असे बहुत सारे नजारे आपल्याला बघायला भेटले. हे पाठी पाणी, आपल्याला पलीकडे जायचं, तिकडे त्या साईडला जायचंय. आपण इथून जाणार होतो, पण ह्याच्यावरती काय वाट नाही आपल्याकडे. अभी आपण नीचे जा रहे गाइस. I ग परलय मी रे. इधर से अपन नीचे जा रहे. यो आहे गावचा नजारो. मस्त मस्त फणस फणस, एक नंबर फणस. या कुठून जातोय? ती कशाला काढतो? ए भाई, इथं फ्लो बघ किती आहे तो.
क्या करू ओ लेडी.
ए आदत मजबूर. अभिषेक, काय वाटतं तुला, इथून जायला पाहिजे की नाही? चप्पल. डेंजर काम, डेंजर काम, डेंजर काम. वा वा, व्ह्यू बघा, व्ह्यू बघा, व्ह्यू बघा. Main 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 main. काय रे, ए इथून जाता येईल काय?
लौंडे लौंडे.
ए मित्रांनो, हे काय आहे आमच्या गावात? कसरून कसरून कसरून, इज्जत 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 इज्जत.
आपल्याला ना ओढा पार करण्यासाठी रोहन तिथे वेल तोडतोय. हे बघा, वॉटर क्रॉसिंग करतो आता आपला रोहन भाऊ. पाण्याचा फ्लो ना खूप जास्त आहे, आपण वरतीच बसलोय. काय इथं वॉटर क्रॉसिंग करतोय. ए गेम झाला, चला आपण खाली जाऊया आता इज्जत के साथ. अभिषेक आता वॉटर क्रॉसिंग करतोय आणि रोहन त्याला न्यायला येतोय. बघूया जात आहे काय. मेर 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 मेर. तेव्हा तेव्हा काठी दिला ना. आता माझी बारी आहे, आता मी जातोय. बघूया आता जाता येते का आपल्याला.
अशा प्रकारे आता आपण हा पाण्याचा फ्लो आपण क्रॉस केला आहे. आता हे इकडं काहीतरी करतोय आणि भिजलोय आपण पूर्ण मस्तपैकी. आणि आपल्याला alambi भेटलेली, ही एवढीच alambi भेटली आहे, जास्त काय भेटले नाही. थोडीशी ज्याची भाजी होऊ शकते. संपला विषय. राप रूप सूप. हा आपल्या एरियामध्ये एक वॉटरफॉल आहे. वॉटरफॉल म्हणजे धरण आहे, ते मस्तपैकी आता ओव्हरफ्लो झालं आहे आणि ओव्हरफ्लो झालेलं आता आता वॉटरफॉल पडतोय. त्या वॉटरफॉलच्या आतमध्ये जातो आपण. पाणी कसं पडतंय बघा, पाणी कसं पडतंय बघा. एक नंबर, एक नंबर, एक नंबर, एक नंबर. Hidden gem of Ratnagiri. हा मस्तपैकी वॉटरफॉल पडतोय.